बटाटा कुठल्याही भाजीमध्ये किंवा पोह्यात वगैरे घालताना खिचडीत पहिल्यांदा तो परतून जरा गोल्डन करावा, त्यामुळे त्याचे स्वाद आणि चव वेगळी येते असा अनुभव आहे.
आत्ताच आता आम्हाला पोहे करायचे आहेत. आपण पोह्यामध्ये जेव्हा कांदे आणि बटाटे घालतो त्यावेळेला बटाटा आधी गोल्डन कलरवर आपण पण परतून घ्यायचा आहे, त्यानंतर आपण कांदा घालायचा आहे, म्हणजे तो एकदम बरोबर शिजला जातो आणि पदार्थाचा स्वाद वाढतो.
पोहे जे भिजवतो ते जाड पोहे घेऊन त्यात थोडं पाणी ठेवायचं, साबुदाण्यासारखं साधारण साबुदाणा भिजवताना जेव्हा ठेवतो तेवढं ठेवायचं. पोहे किती वेळ भिजवून ठेवायचे त्याचं टायमिंग असं आहे की कांदा बटाटा जे काय तुम्ही घालता ते फोडणीला घालून शिजेपर्यंत भिजवून ठेवलेले पोहे असले की ते बरोबर होतात.
प्रत्येकाचे पोहे निरनिराळ्या चवीचे असतात, पण जेव्हा आपण एखादे अनुभव घेतो त्या टिप्स म्हणून आपण सांगत असतो की ज्या उपयोगी आहेत, आपल्यासारख्यांना घेता येण्यासारख्या आहेत, म्हणून त्याचा आपण वापर करतोय. तेव्हा ते पोहे एकसारखेच होतात चवीने सुद्धा. आपण एक जेव्हा पद्धती फॉलो करतो त्यावेळेला ती मऊपणा करता पण आहे, यांनी पोहे एकदम छान मऊ होतात आणि खूप तास मऊच राहतात. हे आपले नेहमीप्रमाणे पोहे धुवून झालेले आहेत. इकडे फोडणी करतोय. यामध्ये आपल्याला जास्त पाणी ठेवायचं आहे, त्यामुळे हे आपल्याला दिसेल की साबुदाणा भिजण्याकरता जेवढं पाणी ठेवतो तेवढं पाणी यामध्ये साधारणपणे ठेवायचं आहे. आपण बघू शकतो किती पाणी जास्त येते. आणि आता मऊ आणि छान पोहे होण्याकरता हे गरजेचं आहे आपल्याला, त्यामुळे पाणी जास्त घातलेलं आहे. इकडे आपण बटाटा शिजत ठेवलेला आहे. पहिल्यांदा फोडणी झाल्यावर बटाटा घातला, मिरच्या, हिंग, हळद सुद्धा. हवे असतील तर दाणे आधी घालून घ्यायचे. बटाटा जेव्हा गोल्डन होईल त्यावेळेला आपल्याला कांदा घालायचा आहे. बटाटा आता आपला छान कुरकुरीत खमंग असा होतोय. मऊ आणि मोकळे पोहे होण्याकरताचं रहस्य काय हे आपण बघतो यामधूनच. यामध्ये आपण कांदा आता घालून दिलेला आहे, परतायचा आहे तोही चांगला. चवीपुरतं मीठ फोडणीमध्ये आपण घातलेलं नाही, साखर थोडी. आपण यामध्ये जेवढं हवं तेवढं लिंबू पिळायचं आहे. परतूया आपण ते चांगले. आता आपल्याला वाफ आणायची चांगली. आपले छान असे मऊसर पोहे तयार आहेत. तुम्हाला ते नक्की आवडतील. या आपण बघितल्या पोहे नेमके छान मऊ आणि मोकळे कसे व्हावेत याकरताच्या टिप्स आणि ट्रिक्स. याप्रमाणे तुम्ही पण करून बघा. धन्यवाद.